सराटीचं नाव पूर्ण जगभरात पसरलेलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून हे नाव पूर्ण भारतातच नाही तर जगामध्ये ओळखलं जातंय. कशामुळे ओळखलं जातंय त्याचं संपूर्ण श्रेय जे आहे ते मनोजदादा जरांगे पाटील आणि आंतरवाली सराटी या गावाला द्यावा लागेल, कारण यांनी हा लढा मागील दोन वर्षापूर्वी जो सुरू केला तो आजपर्यंत या लढा असा चालू राहिला आणि त्यातून मराठ्यांना यश मिळालेलं आहे. आज मुंबईमधून मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यांची मागणी, मराठ्यांचं यश, मराठ्यांचा विजय घेऊन निघालेले आहेत, संभाजीनगरला आलेले आहेत. आणि ज्या आंतरवाली सराटीमध्ये ज्या ठिकाणी लाठी हल्ला झाला मराठ्यावर, ज्या ठिकाणी मराठे जखमी झाले, ज्या ठिकाणी मराठ्यांचं रक्त सांडलं, ते ठिकाण म्हणजे आंतरवाली सराटी आहे. त्या ठिकाणावर आपण उभे आहोत. याच ठिकाणी मनोजदादांनी अनेक वेळा उपोषणे केले. याच ठिकाणी मनोजदादांच्या आंदोलनावर लाठी हल्ला झाला, परंतु कोणत्याही आक्रमणाला डगमगले नाही. मराठ्यांचा लढा चालू ठेवला आणि मराठ्यांच्या पदरात यशच पाडून दिलं. अशा मनोजदादांच्या या लढ्यामध्ये आंतरवाली सराटीतील अनेक नागरिक सहभागी झाले. त्यांनी मनोजदादाला शेवटपर्यंत साथ दिली. मनोजदादा कायमस्वरूपी ज्या ठिकाणी वास्तव्याला असायचे आंतरवलीमध्ये, त्या आंतरवली ज्यांच्या घरी अस असायचे ते आमचे तारक बापू आपल्या सोबत आहेत. बापू, तुमचं अभिनंदन, कारण तुम्ही मागील दोन वर्षापासून हा लढा उभा केला, यशस्वी केला, महाराष्ट्राला तुम्ही आरक्षण मिळवून दिलं. आंतरवाली सराटीचं पहिलं अभिनंदन, पुन्हा पुन्हा महाराष्ट्राचं अभिनंदन. आज दादांनी मुंबईवरून आरक्षण घेतलं, मराठ्यांच्या पदरामध्ये विजय टाकलाय. काय वाटतंय, काय भावना आहे, तुमच्या अंगावर गुलाल दिसते, काय सांगता?
भावना एकच आहे, मराठी समाजाला आरक्षण मिळणं हे लय चांगली गोष्ट झाली. शासनाने आरक्षण म्हणजे अशी सहजासहजी तरी त्याला थोडी तरी झीज लागली. शासनाने एवढं सहजासहजी दिलं नाही, ते लेकराचे खूप हाले झाले तिथं. आणि दादानी ही गोष्ट लावून धरली, आंतरवालीकरांनी ही गोष्ट अशी जमून धरली की सगळ्यांनी असं सहारा देत राहिले, तिथं पाठिंबा देत राहिले. त्याच्यामुळे ही गोष्टी घडत गेल्या. जुनं मानता सगळे लोक इथं मंडपमध्ये येत राहिले, रात्रंदिवस लोक इथंच आहे. आणि दादाला हे यश मिळणं हे खूप खूप कठीण गेलं. दोन वर्ष लढा काही थोडा नाही राहिला, हे खूपच संघर्ष केला दादानी इथं. त्याच्यामुळे हे गरीब गोरगरिबाचं सगळ्याचं कल्याण झालं याच्यात. आज यश मिळून दादाने गुलाल घेतला. आम्ही गावात खूपच जल्लोष केला. बाया माणसं, आमची माणसं सगळे इथं येऊन आम्ही गावात मिरवणूक काढले, गावोगाव मिरवणूक काढले सगळ्या लोकांनी. खूपच जल्लोष, इतका आनंद झाला. आम्ही दिवाळी सण साजरा नाही केला, पण आज सण साजरा केला.
काल दोन वर्ष झाले आमचे लाठीचार्ज व्हायला, काल पण आमच्या इथं बाईट झाल्या. काल मीडियावाले आम्हाला इथे येऊन विचारू लागले की इथं काय काय झालेलं आहे नेमकं सांगा म्हणून. मग आम्ही सगळं सांगितलं, कसं लाठीचार्ज झाला, काय झालं, दादाला कशी तकलीफ झाली. आणि दादाने खूप संघर्ष केला दोन वर्ष, त्याच्याच जीवाला माहीत फक्त किती संघर्ष झाला ते. हे फक्त आंतरवाली करत सांगू शकते, दुसऱ्या लोकांना काहीच माहीत नाही. असे वचवच करणारे असे किती लोक आले तर आम्ही कोणाला काही तिथं थारा दिला नाही इथं.
सकाळ सकाळी जरांगे पाटलाची प्रकृती ढासळली होती. सरकार मागण्या मान्य करते का नाही अशी परिस्थिती होती. कोर्ट उठायचा आदेश देत होतं, नोटीस आली.
हा,
काय भावना इथं आंतरवालीतली परिस्थिती काय होती सकाळची?
सकाळची परिस्थिती अशी होती, दादाचे आम्ही टी व्हीवर लाईव्ह पाहतानाच आमच्या डोळ्याला पाणी येत होतं. दादाची तब्येत खूप खालावली होती. म्हणलं आता दादा तब्येतीची म्हणजे एकदम अवसानाच्या बाहेर गेलेले आहेत, दादाला आता इथून पुढे उपोषण लवकर सोडायला पाहिजे. पण शासनाने त्याला तरी बी दहा घंटे लावले. हे जी आर येऊस्तर, हे येऊस्तर, बरेच जण आले, विखे पाटील आले, तिथं बरेच जण येऊन गेले नेते मंडळी. कोर्टाचे आदेश आले तीन वाजेपर्यंत मुंबई खाली करा. दादांनी सांगितलं बाईटवर, मी मुंबई खाली करीत नसतो, मी इथून हालत नसतो, माझा जी आर माझ्या हातात द्या, मी माझं काम करू द्या, तुम्ही तुमचं काम करा, माझे मराठी मोकळे करा, मी नऊ वाजेपर्यंत मुंबई रिकामी करतो. ह्या शब्दात दादांनी सांगितलं. तिथून पुढं सगळं थंडाय झालं. मग तिथून पुढं सुरुवात झाली या प्रक्रियेला सगळी. पण त्यांनी कोर्टात जाऊन मी पुन्हा ते आरक्षण इथे जी आर आणायला खूपच उशीर केला, तरी दादाला नऊ दहा वाजले तिथून निघायला.
आता पदरात आरक्षण पडलेलं आहे, कसं वाटतंय?
खूपच आनंद झाला आम्हाला. आरक्षण मिळणं म्हणजे हे किती तीनशे साडेतीन वर्षाची बाब होती. त्या वेळेस काय लोकाला होतं काय नाही, आपल्या लोकांना काहीच माहीत नव्हतं. पण आता आरक्षण ही चीज सगळ्यालाच माहीत झाली. सगळे लोक असे जुटून येते, लहान लेकरं पण उड्या मारते त्याच्यात, बारीक लेकराला पण वाटतं आम्हाला आरक्षण पाहिजे. आता शिक्षणाकरता याच्याकरता सगळ्यालाच अडचण आली त्याची. आता त्याच्यामुळे आरक्षणाची गरज होती. दादाने हा लढा उभा करून आम्हाला आरक्षण भरपूर मिळवून दिलं.
दोन वर्ष झालं जरांगे पाटील इथं उपोषणाला बसतात, इथंच थांबतात आणि तुमच्याकडे त्यांचा मुक्काम असायचा घरी. तुम्ही त्यांना अगदी तुमच्या मुलासारखी माया लावली, प्रेम लावलं. तुमच्या घरातील तुमची नात काव्या ही तर जरांगे पाटलाच्या अंगा खांद्यावर सारखी खेळायची, माया करायची. तुमच्या घरातील वातावरण कसं असायचं?
आमच्या घरातलं वातावरण दादानी पहिल्या दिवशी पाहिलं आणि त्या दिवशीच दादाने ठरवलं की बाबा मी दुसरीकडं न जाता ह्याच घरात राहतो. माझी नात होती ती अंगार खेळली, तिनं जरशी दादाला प्रेम दाखवलं, दादाचा जीव खूप राहिला आणि आम्ही माझ्या मुलासारखं मी दादाला जपलो दोन वर्ष. जरशीक बी न तकलीफ होता दादाला मी इथं ठेवून घेतलं. दादा कुठं न जेवता रात्री दीडला दोनला जरी आले तर आम्हाला धडक माझी आई मला जेवायची इथं. तितक्या टायमात आम्ही स्वयंपाक करून जेव घालत होतो त्याला. दीडला दोनला बाराला जेवढा जेव्हा येते ना तेव्हा. आम्ही बाहेर कधी जेवले नाही ते ह्या घराशिवाय.
घरामध्ये आता काव्याला माहिती झालं असेल आरक्षण मिळालं, काय म्हणली काव्या?
हम्म.
काव्याला काय आरक्षणाविषयी काही
काय म्हणते आपल्याला जातानीच म्हणली ते दादाला, आपल्याला इतकं मोठं आरक्षण आणा. दादा म्हणले हा आणतो मी, आरक्षण आणतो. आता ती उड्या मारायला लागली, आता झोपी गेली ती, नाहीतर ती इथे.
परत प्रत्येक ह्याच्यामध्ये संघर्ष मोठा केला. उपोषण कसं करायचं त्यांना माहिती नाही. उपोषण करताना असं एक अन दोन दिवसात होत नाही. ते काय करायचे, त्याने असा संघर्ष केलेला आहे. उपोषण म्हणजे भाकरीचा हेच तोडलेला आहे त्यांनी. त्यांच्या म्हणजे शरीरामध्ये पूर्ण हे झालेलं आहे. दररोज एक भाकर खायची, किती खायची मोजून सर्व होतं.
मागील पाच वर्षापासून म्हणजे याच्या अगोदरही आंतरवाली सराटीच्या अगोदर ज्या ज्या ठिकाणी मनोज दादांनी आंदोलन केले, मग साष्ट पिंपळगाव असेल, भांबेरी असेल किंवा वडीकाळा आंदोलनापासून जरांगे पाटलासोबत त्यांच्या आंदोलनात सहभाग त्यांना साथ देणारे ॲडव्होकेट राज पहिल्यापासून तुम्हाला आम्ही सोबत आहात. आज मुंबईहून ये आलेले आहेत, मनोज दादांना यश मिळालेलं आहे. कसं पाहता या एकंदरीत पूर्ण आंदोलन आणि या यशाकडे?
मला वाटतं गेल्या चाळीस वर्षाचा हा लढा आहे संघर्षाचा. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी जे बलिदान दिलं त्यावेळेसपासून मराठा समाज आरक्षणासाठी लढतोय वेगवेगळ्या टप्प्यात. गेल्या पाच वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांनी जो लढा हातात घेतला, चिवट आणि अतिशय कणखर प्रखर प्रखराने लढणारे नेते पाहिले मी. प्रामाणिक, त्यांच्या प्रामाणिकपणामुळे जे महाराष्ट्रातले सहा कोटी मराठी त्यांच्यावर विश्वास. मागचे जे काही म्हणजे आपण पाहिले की सगळेच आंदोलन.